ललिता पंचमीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्याला दोन आवळेजावळे मुलगे होते. त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप मेले. भाऊबंदांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहराची वेळ झाली आहे. वाट चालता चालता दोघं दमून गेले आहेत. दोघांचे जीव भुकेने कळवळले आहेत. दोघांची तोंड सुकून गेली आहेत. असे ते दोघेजण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरिता घरातून बाहेर आला. ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं. आपल्या घरात बोलावून नेलं. जेवू घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली. ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेदाध्ययन पढवू लागला. मुलंही तिथं राहून वेद पढू लागली. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढे काय झालं? तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे. ह्यात द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या प्राप्त झाली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढं ते आपल्या नगरीत आले. श्रीमंत झाले. सुखासमाधान सुखासमाधानानं कीर्ती मिळवून राहू लागले. याप्रमाणे काही दिवस गेले. पुढे काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपला ललिता पंचमीचं व्रत करी. त्यामुळं त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावानं व्रताची हेळसांड केली. त्यानं देवीला राग आला. त्यामुळं त्याला दरिद्र आलं. पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली. त्यामुळं ह्याला राग आला. मोठा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं मला हे फळ आलं. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन. असं बोलून निघून गेला. पुढं त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध घे केला, परंतु शोध काही लागला नाही.
पुढं हिंड हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांना विचारलं, ह्या गावाचं नाव काय? कोणता राजा इथं राहतो? उतरायला जागा कुठं मिळेल? ते म्हणाले, ह्या गावाचं नाव उपांग आहे. इथं राजाही उपांगच आहे. इथं ललितेचं एक देऊळ आहे. तिथं मोठी धर्मशाळा आहे. उतरायला जागा मिळेल. आम्ही त्याच गावातून आलो. तिकडेच आम्हाला जायचं आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्य भावानं तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. राजाकडे जा. माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग. त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होतील. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसरे दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितलं. राजाने ते दिलं. ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललिता देवीचं व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढं देवीच्या आशीर्वादानं त्याला मुलगी झाली. तिचं नाव ललिता ठेवलं. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतिणींबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढं काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं. नदीवर खेळायला गेली. तिथं जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं. तिनं ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं. आपला हेतू त्यास कळविला. तेव्हा त्यानं तिला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला घरी जेवायला बोलावते. जेवायच्या वेळेस आपोषणी हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी आपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तर जेवतो, नाही तर असाच उठतो. म्हणजे ते देतील. त्याप्रमाणे तिनं त्याला जेवायला बोलावलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं केलं. बापानं मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानानं जेवणं झाली. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं.
नवरा नवरीची बोळवण केली. घरी जाते वेळेस देवाचं प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळं बापाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं, दरिद्र आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीने ते दिलं नाही. तिनं तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीचे घरी जाऊ लागली. जाताना वाटेत जावाई भेटला. सासूनं त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेली. इकडं मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला. उठून घरी गेला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढं ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयांच्या घरी आली. पटापटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाली. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळे तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं? ह्याचं कारण काही केल्या त्याच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला. त्याला सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतोस, त्या योगानं असं होतं. व्रतनेम यथास्थित कर, देवाची पूजा कर, म्हणजे तुझं कल्याण होईल. त्यानं तसं वागण्याचा निश्चय केला. घरी आला, व्रत करू लागला. काळे करून दरिद्र गेले. तो श्रीमंत झाला. त्याचे मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तराची कहाणी वाच पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. जर तुम्हाला ही ललिता पंचमीची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवरात्रीमध्ये तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, त्या ज्यामुळे सर्व ललिता पंचमीची कहाणी ऐकू शकतील. धन्यवाद.